नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? ठीकच असाल, मी पण ठीकच आहे. खूप दिवसानंतर मी ब्लॉग घालत आहे. ब्लॉग बनवायला माझ्याकडे वेळ नव्हता मित्रांनो, त्याच्यामुळे मी काही ब्लॉग बनवला नाही. आणि म्हटलं कुठं जात पण नव्हती, कोणता कार्यक्रम पण नव्हता, तर म्हटलं चला आता माझ्या म- मम्मीनं बोलवलेलं आहे. माझ्या बहीण लेकाचा बड्डे असल्यामुळे त्यांच्याकडे आम्ही गेलो बड्डे मनवायसाठी. आणि परत माझ्या भावाचा पण बड्डे होता, त्या दोघांचाही बड्डे सोबत सोबतच मनवलेला आहे. आणि म्हटलं गेलं पाहिजे, थोडंसं फिरलं पाहिजे. इथं बड्डे साजरा होत आहे. तो माझ्या बहीण लेक आहे, बिचातला माझा भाचा आहे आणि परत त्या साईडचा माझा भाऊ आहे. ही ही माझी वहिनी आहे आणि ही माझी ताई आहे मित्रांनो, लहान ताई आहे माझी. आणि हा माझा भाचा छोटासा आत्तू टीका लावतो म्हणते, बहुत क्यूट आहे तो, बोलायला तर खूपच क्यूट आहे मित्रांनो. आणि म्हटलं चला तुमच्यासोबत गप्पा पण मारणं होते आणि ब्लॉग पण बनवणं होते. हॅपी बर्थडे सुरू झाला आहे. Happy birthday to you Siddhant. तुम्ही पण माझ्या बहीण लेकाला हॅपी बर्थडे विश करा मित्रांनो. हॅपी बर्थडे <laughs> म्हणत आहे. मग केक कटिंग झाली. हा माझा जावई आहे मित्रांनो, म्हणजे सिद्धांचे पप्पा आहेत, जावई आहेत माझे, लहान सगळ्यात जावई.